8:30 वाजल्या तर इथे आता सकाळच्या टायमिंग झालाय. रेशमा काय करते?
कपडे धुते की.
बर, रेशमा धुती कपडे.
काय करू?
रोजच धुणं नाही बाया, नको काय करू, धुतो धु असं नाही. काय हसतीन काय असं नाही. ही सारखी पायात गुट माहिती आहे तिथे. आलीच आलीच. तिकडे भात आहे, त्यांना भरपूर खाल्ला सकाळ धरणं आणि आता लागल्यात खेळायला. तरी दोन नेली जातेली आता. आज बी बहुतेक कोणतरी येईलच न्यायला. आईच्या चाललाय स्वयंपाक. होय आहे.
चालले चपात्या जेवतो.
आईच्या चालल्या चपात्या. जेव तुम्ही माझ्या घरी आले. मी चाललो जरा इथं गावात.
चालले चपात्या, पोरांना जायचं, पोरांना जायचं घेऊन जाता जाता गावात जाता जाता सोडवायचे, जायचं तसंच.
नाही, आलो माघार, लगेच येणार आहे. अन्याला दूध घालून अन्याला का तू माझीच चप्पल घालतोय? बरं असू दे, मी तिकडून आलो आता 2 मिनिटात. बरं, ती चप्पल दे, जातो डायरेक्ट तिथनं, तसंच निघतो.
अहो, माझी चप्पल आता तुटली ती.
हा.
माझी चप्पल तुटली होती, हिरवी बाहेर घालून जायचं म्हणलं तर जात नाही.
अरे या ग, म्हणजे किती भारी हिरवी चप्पल, किती भारी का मी तसल्या पालखीत ते आहे का, किती भारी चप्पल आहे. हं? मग काय काय म्हणते? नाही नाही, शाळेत जायचं. किती टक्के बॅटरी? गाडीवर जाऊ, टू व्हीलरवर का मोठी घेऊन जाऊ बरं?
कुठं जायचंय पण?
किती टक्के? इथं जायचंय झाकड्याच्या मायात.
कशाला?
63%. बरं थांब. मग good morning.
Good morning, good morning.
काय अश्विनी?
शुभ सकाळ.
बर.
आले दाजीबा आमच्या घरी, आता चहा बी करते.
नको बायच्या. काय म्हणतो, काय म्हणतो? सांध्याची आंघोळच केली नाही.
करतो की आता, आंघोळीचं काय असतं रे?
बर, आणि कसलं आणलंय बघू, काय आणलंय?
लाईटीच आणले.
कुठे कुठे दा? अरे बघू दे गेला काय मला काय आणलंय.
तुम्हाला काय खोटं वाटतंय काय?
अरे तिथं धावतो की दिसतंय की.
उंदीर येईल आत.
आणि कवा जोडायचं संधी?
जोडायचं उद्यापासून.
अरे जोडून टाक लगेच. तुला कसा दम निघतो रे लगेच?
तुझ्या आणले महिनाभर तुझं
हे काम आहे जरा खूप महत्वाचं आहे, त्याच्यामुळे जावं लागतंय. अयो. चला, काय म्हणते रेश्मा? बरं, आलो महागारी. एक महत्वाचं काम आहे जरा, ते करून आलो. तर इथनं काय करायचे, नितीन दाजीच्या जायचे. नितीन धागड्या तुम्हाला माहितीत का काय काय माहिती, पण तिथं जायचं. हे रस्ता, आमच्या इथला रस्ता कसला. मी थांबलो डॉक्टरच्या इथे. डॉक्टरला आला फोन. बरं बोल बोल. अनिल भेटला. काय म्हणतो अनिल?
काय नाही बघ, काय आणली दोंड्याने.
थांबलोय पेढ खायला.
हा काय ट्रॅक्टर आणलाय का?
ट्रॅक्टर आणलाय. ट्रॅक्टर आणलाय, लय मोठा आणलाय.
बर बर, ट्रॅक्टर आणलाय वय. अरे वा, मस्त मस्तच काम झालंय. तू कुठं काय म्हणतो बापू?
काय नाही, चाललो दूध घालायला.
काय लागलं हातात तुझ्या?
ते लागलंय जरा.
शिंग शिंग लागलं.
शिंग लागलंय.
शिंग लागलं. काय म्हणतो डॉक्टर?
काय नाही, निवांत.
ट्रॅक्टर आणलाय, थांबा तुम्हाला ट्रॅक्टर धावतो.
आता ते पोरगेने कुठे नेलाय काय माहित, त्यालाच माहिती.
डॉक्टर जाता जाता थांब. हा जाऊन ट्रॅक्टर आणलाय डॉक्टरने, कुबोटात आणलाय बाबा. नादच काय आणलाय, कुबोटात आणलाय गाड्या, नादच करायचा नाही आता डॉक्टरचा. ए दे बाबा पेड दे, चल पेड दे. आणि ह्याला मशीन कसली आणणार आहे?
नांगोर, कल्टिवेटर, रेझर.
कुट्टी करायची सगळी. बरं पेड खायला सकाळ सकाळ बघा हातानेच घ्यायचं का? बरं काय घ्यायचं? पेड खा, पेड खा. चला आता पाटील भेटलं, काय म्हणतो?
बरं बरं, कसं काय मंडळी, सगळे व्यवस्थित?
हाय हाय, शिंदेवाडी आमच्या गावचं पोलीस पाटील आहे सगळ्यात महत्वाचा विषय.
छान. शिंदेवाडी खूप छान शांततेत आहे, व्यवस्थित आहे.
हा भांडणं तंडणं नाहीत काय ना ना
काही भांडणं नाही.
ना गेलं. बर बर चला असू द्या. काय होतं हे असं बाहेर निघलं नंतर मग मस्त असं कोणी बी भेटत. काढलं मनापासून हिडिओ सगळ्यांचं, तर मग थोडं थोडं झलक झलक तेवढेच होय. ठीक आहे. ही बागा बघा, द्राक्षाच्या बागा, ऊस तेवढाच राहील. रस्ता लय खराब, रस्त्यांचं लय हाल आहेत आमच्या गावात. दाजींचं ही घर आहे, तीन दगडे यांच्या घरी पोचलो. काय रे काय रे, ओ जो कोण आहे हा? काय म्हणते दीदी? इथं गेट होत, गेट काढलं काय का नव्हतंच?
तो हा? नाही, पहिलं काढलं ना.
होत नाही तर एक काहीतरी
होतं की होतं.
कमून काढलं
या बांधकामाच्या टायमाला.
असं आहे का? पहिलं मग जायचं होतं होतं. हा हा बरोबर.
जाळीच होता.
ही बांधकाम केल्यावर मग परत
हा, काढलं ना.
असं झालं होय. काय रे म्हणतात. आणि सगळ्यात माझा इकडे चल, इकडे हिडिओ काढतो दोघीचा दोघाचा. य भाऊ बहीण आवळी जाऊ ती. हा इथं ये, चल तू ये. दोघं बी एकाच दिवशी झाला म्हणले ती होय. एका मिनिटाचा फरक आहे फक्त. इकडे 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 बघ.
हो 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 हो, मोर बघ की, मोर बघ.
हा ओ भाऊ, तुझं नाव काय ठेवलंय? काय ठेवलं?
टोक टोक टोक.
बर बर बर.
Mobile mobile mobile
ही नाही रडत, शांत ही.
मोबाईल.
ह्योच लय त्रास देतोय. हा काय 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 बाप्पू निघाले ते त्यांच्याच मागे लागले दीदी.
ह्यांना नी नी तिकडे.
हा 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 हाय हाय.
अहो काय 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 हा, ती नाही येत, तिला मी धरतो, जावा.
जा.
हा, चला मामा, मामा आलाय. कोण आलंय? मामा आलाय. हम्म? दाजी झाली सगळी काम?
झाली उरकली काम.
हा
उरकलं होय.
हा.
तुमचं कसं काय झालं?
आमचं काय जोरात काय नेमकं पण झालं.
देव देव कसं काय झालं?
देव देव लय जोरात झाला कुंभमेळा. दाजीराव पाणी आणायचंच राहिलं.
ती काय
काय राहिलं पाणी कुंभमेळ्यासारखंच राहिलं सगळं.
वादळायचं तुमच्या पाण्याने.
मग काय काय राहिलं? बरं बरं, घे की मोबाईल घे. बरं नसला लागत राहतो मग चला.
चार्जिंग लावला.
बरं असं ना. काय मग दाजी विशेष? बाय.
काय नाही, निवांत आहे.
निवांत, एकदम निवांत.
निवांत, एकदम निवांत आहे.
हा, आमचं काम होय दाजी.
हो, झालं काम.
निघालो तर घरी. काय झालं, जिथं गेलतो तिथलं काय दावलं नाही, नाही तर माणसाला कशाला गेलता होय, तुम्हाला परत दाय.
महत्वाचं काम होतं ते झालं.
हा, दाजीला सोडलं बोलण्याच्या राड्यात गडबडीत दाजीचा परत विलॉगच काढायला विसरलो. बरं असं द्या, चला आता डायरेक्ट घरी नॉन स्टॉप.
दुसरं कोण आहे?
काय चाललंय?
जेवायचंय.
संध्या गेला होय?
जेवायचं.
गेलं गेलं.
कसा गेला?
ती कुठे नेली पोरांना सोडवून आलं.
कोण आले?
कुठं कोण आलंय?
तीच बोलतात व्हिडिओ.
कोणी संग बोलताय मग?
अरे हेडेव काढतोय तर कोणा सांगा बा.
काय की भाकर.
जेवा जेवा जेव तुम्ही, लय चापू येऊनच फुगलोय.
कुठे गेलता एवढं छाप्या?
हिडीव बघ, हिडीव मध्ये कळल तुला कुठं कुठं गेलं. हिडीव बघ माझा, हिडीव बघ. होय, तेवढाच व्ह्यू पडेल. होय मित्र मैत्रिणींना. हा, आलो घरी, चहाच एवढं पिलोय की पार जेवायची इच्छाच मिली, सगळी इच्छाच राहिली नाही. आणि काय झालंय, तुम्ही म्हणसाल कुठं गेलता दादा, तो सांगितलं नाही. पण खरं सांग का, एक मिनिट टेनला लावून बोलतो पदशीर. म्हणजे कसं आहे, सगळ्याच गोष्टी सांगता येत नाही. त्या कसं होतं नाही हो, काही गोष्टी बोलता येत नाहीत. मग आपण त्याच्यात सगळं सांगत बसलो किंवा फुलल्या माणसांना काय पटतंय ना पटतंय, पण नाही बोलता येत काही गोष्टी असतात. पण वेळ आल्यावर तुम्हाला लवकरच कळेल काय विषय आहे तर. पण सांगेन, थोडं थांबा जरा. काही काही गोष्टी अडचणी बी असतात मित्रमैत्रिणींना, आहे थोडं थोड्या अडचणी असतात, थोडं समजून घ्या. पण हॉटेल वाटतंय सॉल्व त्यातनंच करायचं असते. काही गोष्टी असते त्या. काही एक प्रॉब्लेम चालू आहे जरा, अडचणीत आहे थोडं, पण होईल वाटतंय सॉल्व. बघू, चाललाय माझा प्रयत्न.
सांगेन तुम्हाला नंतर त्या, म्हणजे काय गोष्टी असतात त्या नंतर न बोलीन मी तुम्हाला. प्रश्न सॉल्व झाल्यानंतर नक्की सांगेन, नक्की सांगेन, नक्की सांगेन. ही व्हिडिओ ज्यांना पाहिलाय संपूर्ण त्यांनाच माहिती. आज सकाळ धरणं थोडं बाहेर गेलं की मग बघा असं व्हिडिओ घरी असल्यावर घरचं काढतंय माणूस निवांत असल्यावर. मग असं कुठं गेल्यावर मग आता आता झाली दुपार, 12 वाजलं असतं. मग असं असू द्या, चला ह्या गोष्टी ही व्हिडिओ इथंच थांबवा. तुम्हाला बोरिंग झालं असेल बरं का ह्या व्हिडिओमध्ये, पण असू द्या. चालतंय, ओके, बाय बाय.